नमस्कार, गावगोष्टीमध्ये तुमचं स्वागत आहे. गावगोष्टीच्या पहिल्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. हा दुसरा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. केंद्र सरकारची एक योजना आहे. उद्योग करणाऱ्या महिलांना केंद्र सरकार तीन लाख रुपयाची मदत करणार आहे. ही मदत कशा प्रकारे करणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी गावगोष्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्योगिनी ही एक केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना उद्योग करण्यासाठी तीन लाख रुपयापर्यंतची मदत दिली जाते. या योजनेत ग्रामीण महिलांना विशेष प्राधान्य दिलेले आहे. सुरुवातीला पाहूयात या योजनेच्या पात्रतेचे निकष काय आहेत. ह्या योजनेसाठी अठरा वर्ष ते पंचावन्न वर्ष वयोगटातील सर्व महिला पात्र आहेत. अर्जदार महिलेचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे दीड लाख रुपयांपेक्षा कमी असावं. दिव्यांग महिला, विधवा महिला यांना या योजनेसाठी उत्पन्नाची मर्यादा नसून त्यांना व्याजमुक्त कर्ज दिलं जाणार आहे. इतर प्रवर्गातील महिलांना दहा ते बारा टक्के व्याजाने कर्ज दिलं जाणार आहे. ज्या बँकेतून कर्ज घेतलं जातं त्या बँकेच्या नियमानुसार त्याचा व्याजदर असणार आहे. तुम्ही जर का यापूर्वी कर्ज घेतलेलं असेल आणि त्याची योग्य परतफेड केली नसेल तर तुम्हाला हे कर्ज भेटणार नाही. आता पाहूयात या योजनेचा अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात. अर्जासोबत पासपोर्ट साईजचे दोन फोटो जोडावे लागतात. अर्ज करणाऱ्या महिलेला तिचे आधार कार्ड आणि जन्माचा दाखला सोबत जोडावा लागतो. दारिद्र्य रेषेखालील व्यक्तीची रेशन कार्डची प्रत जोडावी लागते. तुमचा उत्पन्नाचा दाखला, तुमचा रहिवासी दाखला, जात पडताळणीचे प्रमाणपत्र तसेच तुमच्या बँक खात्याचे पासबुक इत्यादी कागदपत्रे या योजनेसाठी लागतात. आता बघूया या योजनेचा अर्ज कुठे करायचा. तुम्ही तुमच्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन या योजनेची चौकशी करू शकता. जर तिथे या योजनेचा लाभ भेटत असेल तर तुम्ही तिथे अर्ज करू शकता, नाहीतर ज्या बँकेत तुमचे खाते आहे त्या बँकेत जाऊन तुम्ही या योजनेचा अर्ज भरू शकता. तुम्हाला जर का या योजनेची सविस्तर माहिती हवी असेल तर केंद्र सरकारने एक नंबर उपलब्ध करून दिला आहे. या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून या योजनेची सविस्तर माहिती विचारू शकता. नंबर असा आहे शून्य अकरा पंचेचाळीस अठ्याहत्तर अकरा पंचवीस. पहिला व्हिडिओ आपण सातबारा विषयीचा केला, दुसरा व्हिडिओ आता आपण योजनेविषयीचा केला आहे. तिसरा व्हिडिओ तुम्हाला काय अपेक्षित आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास थांबूया. धन्यवाद.